नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या युट्यूब चॅनलला, ज्याचं नाव कसं mastar mhantil tas. थंबनेल तर तुम्ही बघितलं असेल. थंबनेल काय आजचं, की आजचं थंबनेल हे आहे की सर आम्हाला AGE CALCULATOR शिवाय आम्ही किती वर्ष, किती महिने, किती दिवसाचे आहोत हे कसं काढता येईल. तर बघा, एक 2 ते 3 उदाहरणं समजून सांगतो आणि आयुष्यात इथून पुढं तुम्ही कधीच AGE CALCULATOR वापरायचं नाही, स्वतःचं वय स्वतः काढायचं. चला आता मी स्वतः 28 मे 1992 ला जन्मलेलो आहे. 28 मे 1992 ला जन्मलेलो आहे. तर आज माझं वय किती आहे हा प्रश्न परीक्षेत येत असतो की Krishna Didore Sir हे 28 मे 1992 रोजी यांचा जन्म झाला असेल तर आज 20 मार्च 2025 रोजी ते किती वर्ष, किती महिने, किती दिवसाचे असतील. करेक्ट. चलिए मग काय करायचं, मांडणी अशी करायची की तुम्हाला जे वर्ष आहे म्हणजे आजची तारीख लिहायची, टुडे, टुडे कधी विचारलं, टुडे म्हणजे आज, आज आज आहे बघा 20 मार्च 2025, बरोबर. मग मांडणी कशी करायची बघा बरं का, तर आजचा 2025 वर्ष मांडणी अशी करायची बघा, इथं लिहितो मी वर्ष, बरोबर, इथं लिहितो मी महिने, इथं लिहितो मी दिवस, बरोबर. हा, इकडं काय करायचं माहिती तुम्हाला, इथं लिहायचं आज आणि इथं लिहायचं जन्म, करेक्ट आहे. आज, आजचा दिवस किती आहे, 20 मार्च 2025 म्हणजे वर्ष 2025, महिना मार्चचा महिना तिसरा असतो 3, आणि दिवस किती मार्च, 20 मार्च लिहिलं. आपल्याला आहे ना वजाबाकी करायची आहे, पण वजाबाकीची थोडी स्टाईल आपली वेगळी. हा, मग जन्म कधी झाला रे माझा, 28 मे 1992, 1992 लिहायचे, मे म्हणजे 5 आणि 28 जशाला तशी, बरोबर. वजाबाकी करायची, आडवी रेष लिहा. चला वजाबाकी. हा, मग आता वजाबाकी करताना दिवसातनं दिवस काढायचे, महिन्यातनं महिने काढायचे, वर्षातनं वर्ष काढायचे. आता जर वजाबाकी तुम्ही डावीकडून गेली तर वर्षातून हे निघतात, पण तसं करायचं नाही, वजाबाकी आपल्याला इकडनं करायची. मग आता दिवस आहे 20, 20मधून 28 काढायचे, 20मधून 28 काढायचे, जातात का? नाही जात. इथं वजाबाकी सारखं इकडून 10 उसने घ्यायचे. उसने काय घ्यायचं मला सांगा, दिवसाच्या अलीकडं महिने, किती महिने? 3 महिने, म्हणजे तिसरा महिना आहे ना तो. आणि आपल्याला 20तनं 28 जात नाही. मग काय करायचा, जो महिना आहे तिसरा आहे, कितवा आहे? तिसरा आहे. तो तिसरा महिना कोणाचा असतो? तो तिसरा महिना असतो मार्चचा. आणि मार्च मध्ये किती दिवस असतात? 31. मार्च मध्ये 31 दिवस असतात. याचा अर्थ हा की आपण हा मार्च महिना इथं मी 2 लिहितो आणि हा तिसरा महिना इकडे उसना घेतला, ज्याला मी 31चा महिना म्हणतो. पटलं का? पटलं का? आता वजाबाकीत जे उसणं घेतो त्याची बेरीज करतो आपण. म्हणजे 31 आणि 20 ची जर बेरीज तुम्ही केली तर ही झाली 51. किती झाली? 51. आता 51 मधून 28 काढायचे. मग कसे जाणार रे बाळांनो? बाजूला घ्या, 51 मायनस 28, एकातनं 8 जात नाही, वर 10, इकडे 1, 10 आणि 1 11तनं 8 गेला 3, 5तनं 3 गेला 2, म्हणजे किती? 23. 23, 23, काय 23 दिवस, 23 दिवस, 23 दिवस. पुढे महिने, आता 2 महिन्यातनं 5 महिने नाही जात सर, मग महिन्याच्या इकडं कोण आहे? वर्ष. मग वर्ष उसना घेऊ. कोणतं वर्ष भाऊ? इथं 2025 आहे, 2025 आहे. याला कट करतो, याला कट करतो, म्हणजे इथं मागचं वर्ष 2024, 25 हे वर्ष चालू वर्ष उसणं घेतलं, ज्याचे 12 महिने लिहावं लागेल. मग इथं लिहायचं 12. पटतंय? मग 12 आणि 2 14, 14तनं 5 गेले 9, मग इथं लिहायचं 9 महिने, 9 महिने. आता वर्षातनं हे वजा करायचं. 2024 मधनं 92 गेले, राऊंड फिगर आपला भाजीपाल्याचा हिशोब, 92च्या पुढे 8 घरं चाला, झालं 2000, आणि वरचे 24, 24 आणि 8 32, म्हणजेच येणारं उत्तर काय रे बाबा? आज तुमचे सर दिसायला भलेही 34-36 वाटत असेल, पण 32 वर्ष 9 महिने 23 दिवसाचे आहे. विद्यार्थी मित्रांनो, पहिल्या फटक्यात समजत नाही. दुसरं उदाहरण घेऊ, चला दुसरं उदाहरण घेऊ. बघा काय दुसरं उदाहरण सर, दुसरं उदाहरण सांगा बरं एखादं. आता तारीख लिहू आपण, कोण जन्मलं, कुणाची जन्मतारीख आपल्याला पाठ आहे, घ्या कुणाचीही घ्या. मी लिहितो रँडमली, आज लिहितो बघा. आपला जो विद्यार्थी एक आवडतीचा, त्याची जन्मतारीख आहे 3 मार्च 2001. किती मार्च? 3 मार्च 2001. मग 3 मार्च 2001 रोजी त्याचा जन्म झाला, तो आजच्या तारखेला किती वर्षाचा आहे? तर मग लिहायचं कसं? सरांनी शिकवलं, वर्ष महिने, दिवस, मग इकडं लिहायचं आज, म्हणजे जेव्हा विचारलं तेव्हा बरं का. आज म्हणजे आपण 20 मार्चचा हिशोब लावतोय म्हणून तुम्हाला जेव्हा विचारलं तेव्हाचा विषय तो आज. आणि हे कधी? जन्मवर्ष, जन्म. चला आज, आज काय विषय? आज आहे सर 2025, महिना कितवा चालू आहे? महिना चालू आहे सर तिसरा, आणि दिवस आहे 20 मार्च. बर, जन्म त्याचा झाला भाऊचा 3 मार्च 2001, 2001 लिहा, 3 मार्च म्हणजे 3 लिहा. आणि तिसरा बघा आता इथं गडबड अशी आहे, मार्च तिसरा आहे आणि दिवस बी तिसरा आहे, म्हणजे दिवस इथं 3 लिहा. मारा पोटात रेष पद्धतशीर. चला सोपं झालं ना भाऊ. 20तून 3 गेले 17, तानच नाही हातच्याचा, 3तून 3 गेला 0, हातच्याचा तानच नाही उरला, आणि 25 मधनं 1 गेला 24 झालं. ते पोरग जे आहे ना 24 वर्ष 0 0 महिने, 0 महिने, 0 0 महिने आणि 17 दिवसाचे. करेक्ट आहे. म्हणजे याचा अर्थ काय, 0 महिने नाही बी धरले तर तो आहे भाऊ 24 वर्ष 17 दिवसाचा, 24 वर्ष 17 दिवसाचा. पटलं? पटलं, डोक्यातच गेलं मला माहिती ना. आता काय करायचं माहिती का, पुढचं उदाहरण आणि हो फट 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 सोडवायचं, फटफट सोडवायचंय. चलिये भाई मी लिहितो इथे एक तारीख. सर लाल पेन घ्या, ओके लिहा. समजा जन्म झाला बघा त्याचा 28 नोव्हेंबर, 28 नोव्हेंबर त्याचा जन्म झाला 1991 ला. तर तो आता आजची तारीख नाही घेत, तुमच्या मनानं कोणती तारीख घेऊ सांगा. चला लगे पुढची तारीख घेऊ आपण, किती घेऊ? तो समजा 15 मार्च, 15 मार्च 2042 साली किती वर्षाचा असेल, बरोबर? तो 15 मार्च 2042 साली किती वर्षाचा असेल असा हा प्रश्न आहे. मांडणी करा. चला मांडणी कशी आहे, मास्तरनं शिकवलं, वर्ष महिने दिवस, इथं लिहायचं आज म्हणजे जे विचारलं ते, हा इथं लिहायचं जन्म, करेक्ट आहे. हा आज काय आहे, 2042 वर्ष, महिना मार्च आहे मग 3, महिना मार्च आहे म्हणून 3, दिवस किती 15. परत जन्म कधी झाला भाऊचा, नोव्हेंबर महिन्यात, नोव्हेंबर असतो 11 महिन्याचा, 11वा 1991 आणि 28. पद्धतशीर रेष मारायची, ताणच घ्यायचा नाही. चला वजाबाकी करा. सर 15तून 28 जात नाही, जात नाही तर मग ताण घ्यायचा नाही, हिरवा पेन घ्यायचा आणि तीनाला कट करायचं, तीनाला कट करायचं, तीनाला कट केलं आणि इथं लिहिलं 2. मग 3 स्वतः म्हणतो भाऊ तुम्हाला कट केलं ना मी 31चा आहे, कारण तो मार्च आहे, प्लस 31.
करेक्ट. 15 आणि 31 ची बेरीज करा. 5 आणि 1 6, 3 आणि 1 4, 46. आता 46 मधून 28 काढायचे. कसे काढणार सर? 10 6 16 8 गेले 8, 4 3 गेला 1, 18 दिवस. बरोबर. स्पर्धा परीक्षा भाऊ, वेळ वाचवायचा ना तर डायरेक्ट पर्यायाकडे नजर मारायची. जिथं 18 दिवस दिसलं का डायरेक्ट टिक आणायचं, बाकी एवढा कुटाणा करायचं नाही. तिथं इगो बाजूला ठेवायचा नाही तर मास्तरनं मला लय भारी शिकवलं मग मी सगळंच उत्तर काढत बसतो. काढत बसा, वेळ तुमचा जाणार आहे. शेवटी पर्यायाकडे नजर मारायची, जिथं 18 दिवस आहे डायरेक्ट टिक मार आणायची. क्लिअर? मग चलो आता महिना महिना दुसरा. आता 2 मधून 11 जाते का रे भाऊ? नाही जात. मग 2 मधून 11 जात नाही, मग 2042 हे वर्ष उसनं घ्यायचंय. 2042 हे वर्ष उसनं घ्यायचंय प्लस 12. मग 2042 ला कट करा, इथं लिहा 2041. करेक्ट आहे का? चला मग 12 आणि 2 14, 14तनं 11 गेले 3, म्हणजे 3 महिने, 3 महिने. आणि आता 2041 मधून 91 काढायचे. कसे काढणार? एकातून एक गेला 0, त्यानंतर एकातून एक गेला एका बाजूला काढू. चला 2041 वजा 1991. तोंडी बी निघतात ना रे बाबा. 91 पासून 2000 लोक ते झाले 9 आणि 41 म्हणजे किती झाले 50. म्हणजे भाऊ 50 वर्ष 3 महिने आणि 18 दिवसाचा तो गडी. पटे की नाही पटे? पटलं की नाही पटलं? तुम्हाला सांगतो मी, प्रत्येक परीक्षेत रेल्वेचा असो, स्टाफ सिलेक्शनचा असो, CISFचा असो, अग्निवीरचा असो, या प्रकारचे प्रश्न आलेले म्हणजे आलेले. हा व्हिडिओ बघायचा, जेवढा शेअर करता येईल तेवढा शेअर करायचा, कारण आपल्या चॅनलचं नाव कसं mastar mhantil tas. या चॅनलला सबस्क्राईब पण करायचंय. खूप खूप धन्यवाद.